लग्नाला नुकतेच 6 महिने झाले होते. यश मीराला घेऊन मुंबईला आला. लग्नानंतर ती तशी सासरीच राहिली होती. यश अधूनमधून घरी गावी येऊन जायचा. मुंबईचं राहणीमान आणि खर्च म्हणून त्याने तिला आपल्या घरीच ठेवले. हा मित्रांसोबत रूम शेअर करून राहायचा. घरचे आता हट्ट करू लागले की सुनेला सोबत ने. यश आता बऱ्यापैकी सेटल झालेला होता. मग आला तिला घेऊन मुंबईच्या मायानगरीत. मीरा तशी मध्यमवर्गीय कुटुंबातील, गावी संयुक्त कुटुंबात वाढलेली. घर म्हणजे वाडा, लोकांनी भरलेला. सतत रेलचेल असायची घरी. घरातनी शेतात कामाला घरगडी. वडिलांनी कधीही मुलगा मुलगी असा भेदभाव नाही केला. सर्व मुलांना सारखेच शिक्षण दिले. मीरा ही सर्वात धाकटी, लाडात वाढलेली. तिनेही BSc B.Ed शिक्षण घेतलेले. तालुक्यात एका नामवंत शाळेत नुकतीच रुजू झालेली. घरी लग्नाची बोलणी चालू झाली आणि यश याचे पहिले स्थळ चालून आले आणि लग्न झाले. यश IT engineer असल्याने त्याची मुंबईला नोकरी, घरदार तोलामोलाचे, काहीच अडचण नाही आली. 2 महिन्यात लग्न उरकले. यशला सुट्ट्या कमी मिळाल्यामुळे आणि प्रोजेक्टचे काम असल्याने लवकर जॉईन व्हावे लागले. त्यांना कुठे फिरायलाही जाता नाही आले. मीराने सासरी येताच स्वतःला ॲडजस्ट केले होते. सासरी भरलेले कुटुंब होते. तिला हे नवीन नव्हते. फक्त यश अजूनही मोकळा झालेला नव्हता. तिलाही जाणवत होते की काहीतरी आपला नवरा आपल्यापासून लपवते. त्याने कधी जाणवू नाही दिले, पण स्त्रियांना असतातच मुळात हे इंद्रिय. तिला माहिती होते की यशच्या मनात काहीतरी आहे. तिनेही जास्त विचारपूस नाही केली. मुंबईला येताच तिला गर्दीचा जाम तिटकारा आला. काय ही तोबा गर्दी, त्यात सामान आणि तिला सावरताना अभयचे 2 लोकल निसटून गेल्या. कसेतरी दोघे फ्लॅटवर आले. घरात येताच कुबटवासाने अगदी जीव नकोसा झाला तिचा. एकटा जीव सदाशिव प्रमाणे यश कधी घर स्वच्छ ठेवत नव्हता. मित्रांसोबत असला की मोलकरीण करायची, पण आता काही दिवसांपासून यशने एकट्याने शिफ्ट केले आणि काही सामान आणून टाकले. नंतर लगेच तिला गावी घ्यायला आला. मीराने यशला बाहेर दूध आणि भाजी आणायला पाठवले आणि लागले कामाला. काही वेळात फ्लॅटचे रूपांतर घरात झाले. ही नुकतीच आंघोळ करून बाहेर आलेली. यशला स्वतःला सावरता आले नाही. मग परत दोघांनी मिळून आंघोळ केली. चहा ब्रेड खातच ही दुपारच्या जेवणाच्या कामाला लागली. घरून आणलेले लोणचे, तुपाचा डब्बा, मुरब्बा, आईने दिलेला लाडू, चिवडा, सांडगे, शेवया, पापड सर्व नीट भरून ठेवले. तिला आठवले की किती चिडचिड झाली होती यशची हे आणताना.
2 बेडरूम फ्लॅट होता. तिच्यासाठी तरी लहान, पण मुंबईसारख्या शहरात खूप मोठा होता. सोसायटीही छान होती. जेवण करून परत दोघे झोपेच्या अधीन झाले. रविवार असल्याने संध्याकाळी दोघेही चौपाटीवर फिरायला गेले आणि जेवण करूनच परत आले. घरात दोघेच असल्याने भीती किंवा लाज कुणाचीच नव्हती. यशसुद्धा खूप बदललेला दिसला. तिलाही हे मनोमन सुखावले. या मोकळेपणाची खर तर ती किती दिवसापासून वाट पाहत होती. यशही जरा खुल्ला होता. सकाळ होताच तिने त्याची तयारी करून दिली. टिफिन रेडी होता. यश आवरून ऑफिसला गेला. हिने घर आवरलं. सासूबाईंनी लग्नात आलेले देव एका डब्यात गव्हाबरोबर दिले. देवघर तर नव्हते. हिने टेबलावर कपडा झाकून त्यावर देवस्थानपत्र केले. दिवा लावला आणि अगरबत्ती घेऊन बाहेर आली. तिला आठवले की तुळस तर नाही इथे. गावी आधी ती हेच करायची. माघारी जाणार तर कुणीतरी तिला आवाज दिला. समोरच्या फ्लॅटमध्ये एक वयस्कर जोडपे राहत होते. त्या काकूंशी तिची चांगलीच मैत्री झाली. त्यांनी तिला तुळस दिली. तिने ती आनंदाने घेतली. दर शनिवारी रविवारी ती नवऱ्याबरोबर बाहेर जात असे. घराला लागणाऱ्या सर्व वस्तू खरेदी करून आणायची. घरी स्कूटी होती, पण गर्दीची तिला सवय नव्हती. यश सोबत असला की ती बिंदास असे. हल्ली तिने बिल्डिंगमध्ये ओळखी वाढवलेल्या. यश ऑफिसला गेला की ती काकूसोबत बाहेर जाऊन येत असे. मीराला आता मुंबई आवडू लागली होती. तिने स्वतःला ॲडजस्टही केले होते. सोसायटीमध्ये योगा क्लास जॉईन केला. बायकांची किट्टी पार्टी ही तिला आवडू लागली. वाचन तिने सतत चालू ठेवले होते. यश घरी असला की ती पूर्ण वेळ यशला देत असे. एक दोनदा त्याने तिला आपल्या ऑफिसच्या मित्रांच्या पार्टीलाही नेलेले. मित्रांनी तिची खूप स्तुती केलेली. काहींनी तिला परफेक्ट मॅरेज मटेरियल म्हटले तर काहींनी अस्सल गावरान पाखरू. यशने तिला वेस्टर्न कपडेही घेऊन दिलेले. तिने हे कपडे कधी वापरले नव्हते, पण त्याचे मन ठेवायला तिने काही जीन्स आणि टी शर्ट घेतले होते. तिला सलवार आणि साडी छान वाटायची. यशच्या पार्टी नेहमी ड्रिंकने संपायची. तोही घ्यायचा, पण प्रमाणात. तिला कधीच वावगे वाटले नाही. सर्व कसे सुरळीत चालले होते. यश ऑफिसला गेला की हिला खूप बोर व्हायची. तिने जवळपासच्या शाळांना जॉबसाठी अप्लाय केलेले, पण तिला मुलाखतीला बोलवणे काही आले नव्हते. तिला हे जाणवत होते की गावात आणि शहरात जमीन आसमानचं अंतर आहे, पण प्रयत्न करणे तिच्या रक्तातच होते जणू. लहानपणापासून आईबाबांना गावी शेतात राबत असताना तिने बघितले होते. शेतात सोने किती कष्टाने पिकवले जाते याची जाणीव तिला होती. आपले प्रयत्न सुरू ठेवावे, यश नक्कीच मिळेल. यशला या गोष्टीची काहीच जाणीव नव्हती. त्याला तिचे घरात राहणे, त्याची काळजी करणे, सतत त्याच्यासाठी हजर असणे आणि मुख्य म्हणजे घरघुशी असणे आवडत होते. ह्या एका कारणासाठी त्याने तिच्याशी लग्न केले होते.
गावाकडच्या मुली खूप सरळ साध्या असतात आणि हवे तसे त्यांना आपल्या मर्जीने आपण वागवू शकतो. हा गोड गोड गैरसमज ही होताच हा मनात. पैशाची उधळणी यश जास्तच करायचा. तो तिला नेहमी मोजकेच पैसे घर खर्चाला द्यायचा. मीराने कधी तक्रार नाही केली. एकदा असेच नेहमीप्रमाणे हे पार्टी करून आले आणि यशने सर्वांचे हॉटेलचे बिल एकट्याने पे केले. नाही म्हणायला बिल जरा जास्तच होते. मीरा काहीच बोलली नाही. महिन्याचा खर्च मागताच मात्र यशने खूप चिडचिड केली होती. तो तिला खूप बोलला होता की काय करते तू दिवसभर घरात, नुसता खर्च करत राहते, किंमत नाही तुला पैशाची काहीच, किती मेहनत करावी लागते तुला काही याची जाणीव? गावाला सगळं आयतं मिळायचं ना तुला, असे नको ते बोलला तिला. तिने ऐकून घेतले. संध्याकाळी त्याच्या मित्राकडे पार्टी असल्याने यशचा मूड ऑफ नको म्हणून शांत राहिली होती. पार्टीत चांगलीच रंगत आलेली. तिला आता याचा कंटाळा येत असे. सगळ्या बायका ड्रिंक्स घ्यायच्या, हिने मात्र कधीच हात लावला नाही. कोल्ड्रिंक घेऊन ती एन्जॉय करायची. एक दोनदा यशच्या काही मित्रांनी तिच्याशी लगट करायचा प्रयत्न केला, पण हिने तो हाणून पाडला. आवाज न करता थोबाडीत देता यायची. पार्टी चालू होती आणि अभय मित्रांसोबत गुंग होता. ती एकटीच गॅलरीत शांतपणे उभी होती. आता जॉब करायला हवा, तिने मनोमन ठरवले. किती दिवस घरात बसायचे? शिक्षणाचा काय उपयोग मग? घरून तसा कुणाचाच नकार नव्हताच, पण यशलाच हे नको होते. ती विचारात गुंग असतानाच पाठीवर थाप पडली. दचकून तिने मागे बघितले. सोनियाने तिला हग केले. सोनिया यशच्याच ऑफिसला होती. एका प्रोजेक्टनिमित्त काही महिन्यासाठी लंडनला गेलेली, नुकतीच आलेली. हाय, मी सोनिया डिअर, तू यशची वाईफ ना? हो, मी Meera Yash Deshmukh. Nice to meet you dear. My goodness, कोण म्हणते की तू गावातली आहेस? तुझे ॲसेंट तर खूप छान आहे बोलण्याची. लकी आहे यश, खूप छान कॉकटेल मॅरेज मटेरियल मिळाली त्याला. You are beautiful with brain. हा, तुम्ही माझा ब्रेन कधी तपासून बघितला? मगाशी त्या विपुलला जो टोला दिला ना, मला खूप आवडला. एकदम कडक उतरवली त्याची, गाजावाजा न करता तो. सोनियाने बरीच घेतली होती. तिला तोलही जात होता. दोघी तिथेच बसल्या. तुमच्या मुंबईने शिकवलं सगळं, जे जिथे लागतं ते तिथे द्यावंच लागतं, नाही का? बाय the way, तुम्ही आमच्या लग्नाला नव्हता, मला बोलावले नाही तुझ्या नवऱ्याने. एक तर न सांगता गावी गुपचूप लग्न करून मोकळा झाला. मी उडून आले असते ना तुला बघायला.
त्यात तुलाही आमच्यापासून 6 महिने लपवून ठेवले. सिरियसली, तू इतके महिने तिथे सासरी राहिली? मुंबईला इथे नवऱ्यासोबत किती वेळा भेटी झाल्या तुमच्या लग्नाआधी? असे काय होते तुझ्यात जे माझ्यात नाही दिसले त्याला? सो तर आहे तू माझ्या कॉम्पॅरिझनमध्ये. हे ऐकून मीरा चमकली. Can't get it, make it clear dear. मीराने सावध पवित्रा घेतला. आता तुमचे लग्न झाले आहे, सो don't mind dear. मी आणि यश लिव्ह इनमध्ये मागच्या वर्षी. मीराला हा धक्का पचविणं जड झाले होते. डोंट वरी यार, इथे हे कॉमन आहे ग. मी तुझ्या नवऱ्याला कधीच सोडले आणि मी सोडले हा. आता मी आहे दुसऱ्यासोबत आणि आम्ही लग्न करणार आहोत लवकर. सोनियाने सीप घेत म्हणले. हा ब्रेकअप केली तुम्ही? मीराने शांतपणे विचारले. यश सारख्या असंख्य मुलींना गर्लफ्रेंड कशी मॉडर्न, पुढारलेली, सोबत असणारी, चार चौघात मिरवणारी हवी असते. तिचे ते शॉर्ट कपडे, बोल्डनेस, लिव्ह इन, फ्रीडम सगळे हवे असते. पण फक्त गर्लफ्रेंड असेपर्यंतच. लग्न म्हटले की या मॉडर्न लुकवर, बोल्डनेसवर, आधुनिक विचारावर पाणी फिरावे लागते. बायको हवी असेल तर त्यांना सलवार सूटमध्ये सोज्वळ, घरंदाज, घरच्यांना दाखवू शकेल आणि पसंत येईल, त्याच्या तालावर नाचणार अशी मुलगी हवी असते. गावी हुंडा देत असणार ना गं अशा मुलींसाठी? देवाणघेवाणही बरेच झाली असेल ना या 2 तोला मोलाच्या घराण्यात? So leave it. मी कुठे होते? हा लग्न तुला माहिती आहे डिअर. मग या लग्नात ना या मुलांची त्यांची फर्स्ट प्रायोरिटी आपली व्हर्जिनिटी असते. आता बघ ना, आमचं अफेअर वर्षभर चाललेले. एका प्रोजेक्टसाठी आमच्या दोघांमधून माझी निवड झाली लंडनला. तर याचा इगो हर्ट झाला. याला वाटले की माझे बॉसबरोबर लफडं आहे का, तर याच्याबरोबरही माझं लफडं होतं ना. नको म्हणाला जाऊ मला अधिकाराने. कळत नव्हते की याला नेमके काय झाले. मी पण गेले, याच्या नाकावर टिचून गेले. आणि आता त्याची स्टाफची हेड होऊन आली आहे. मला कुठेतरी वाटले की आमचं प्रेम खरं असेल ग. खूप डीप लव होते आमचे, made for each other type. मला खूप वाटत होते की हा परत येईल माझ्याकडे, यश वाट बघेल माझी. पण याने तर 2 महिन्यात दोनाचे 4 हात केले, मला कळूही न देता. पण मी खुश आहे. I am happy for you both happy. Sonia विचित्र हास्य करत गेली आणि यश आला. काय बोलत होती ती? काही नाही यश, आम्ही सहज बोलत होतो. काय काही नाही? तुला हीच भेटली का गप्पा मारायला? बाकीच्या बायका होत्या ना? सांगत होती ती तुमच्या फ्रेंडशिपबद्दल. सर्व सांगितले तिने तुला मीरा? यश चपापला. हो ना, मग आता घरी जाऊयात. यश शांतपणे कॅबमध्ये बसला. घरी येताच यशने बोलण्याचा प्रयत्न केला, पण मीराने विषय टाळला. सकाळ होताच मीरा तयार झाली. साडीत खूप गोड दिसत होती ती.
एक वेगळेच तेज होते चेहऱ्यावर तिच्या. उठलास तू? हा, रात्री जरा जास्तच झाले मला. तू इतकी छान का दिसते आहेस सकाळी सकाळी, तेही घरात? लिंबू पाणी देते मी. मीरा किचनमध्ये वळाली. स्वतःसाठी कॉफी आणि यशसाठी लिंबू पाणी आणत दोघे गॅलरीमध्ये बसले. ऑफिसला कधी जाणार आहेस तू? उशिरा जातोय, डोकं खूप जड झालंय माझे. बरं, मी जेवण करून ठेवलंय आणि सर्व सामान बेडवर ठेवले आहे. बरोबर घे हा. का, कुठे जाणार आहेस तू? एक इंटरव्ह्यूला चालले आहे, सोसायटीच्या मागे जी स्कूल आहे ना तिथे. तू आणि इंटरव्ह्यू? तुला मीरा या अवतारात कोण करेल सिलेक्ट? नको जाऊस, उगाच मूड ऑफ होईल तुझा. का रे? मी माझ्या प्रोफेशनमध्ये फर्स्ट क्लास आहे आणि त्या क्रायटेरियात एकदम फिट बसते. मीरा एकदम कॉन्फिडन्समध्ये म्हणाली. अगं तू पण गावातून आलेली, तुझ्या गावातल्या शाळेत आणि इथल्या शाळेत जमीन आसमानचा फरक आहे मीरा. म्हणजे तुझे असे मत आहे की मी रिजेक्ट होऊन येणार, हो ना यश? हो नक्कीच, हवं तर मी सोडतो तुला तिथे. ते काय आहे ना मिस्टर यश, जशी तुमच्या लग्नाच्या क्रायटेरियामध्ये मी एकदम फिट बसले ना, जसं तुम्ही सोनिया आणि मीरामधून मीराची निवड केली लग्नासाठी, तशीच ही शाळाही मला सिलेक्ट करेल माझ्या कर्तृत्वावर. यशची सगळी उतरली. ते तुला सांगणार होतं गं मी सगळं. जसे मी तुमचं कल्चर एक्सेप्ट केलं ना यश, तसंच हेही मी एक्सेप्ट केलं काल रात्री. Don't worry, मी नाही गिल्टी होऊन देणार तुम्हाला. सोनिया पास्ट होती, मी तुमची प्रेझेंट आणि फ्युचर आहे. आणि राहिला प्रश्न माझ्या जॉबचा, तर मी काही दिवसांनी करणारच होते. त्यासाठी मला माझ्या दोन्ही घराचा पाठिंबा आहे. गावातले आहोत म्हणून काय झाले, शिक्षण आम्ही पण घेतो तिथे. वाईट एका गोष्टीचे वाटते की या सर्व गोष्टी मला सर्वात आधी तुमच्याकडून कळायला हव्या होत्या, सोनियाकडून नाही. I am sorry for that Meera, Yash खाली मान घालून म्हणाला. गावाकडच्या मुली आहोत म्हणून काय झालं, आम्हालाही आमचं स्वतःचं अस्तित्व आहे. चूल आणि मूल सांभाळूनच पण इतक्या शिकलो आहोत तर त्या शिक्षणाचा फायदा पण उचलू ना. तुमच्या कॉर्पोरेट वर्ल्डसारखा पैसा नाही मिळणार, पण मला माझ्या समाधानाने स्पेस नक्की मिळेल. आणि एक सरप्राईज आहे तुझ्यासाठी. काय?
तुमची ही गावाकडची बायको ऑलरेडी 3 इंटरव्ह्यूमध्ये पास झाली आहे त्या स्कूलमध्ये. आज मला माझं अपॉइंटमेंट लेटर आणि पेमेंटची बार्गेनिंग करायला जायचं आहे. So instead of best luck, give me best wishes for my new journey. Yash एकटक मीराकडे पाहत होता. काळजी करू नका, नाही बदलणार मी तुमच्यासारखी. जशी आहे तशीच राहणार. जॉब करून घरी सांभाळणार आणि तुम्हालाही. या दोन गोष्टींमध्ये आधी मी घराला आणि आपल्या संसाराला जास्त वेळ देणार. रात्री जे काही मला माहीत झालं त्याबद्दल रडत बसणार नाही आणि जे जसं चालते आहे तसंच चालणार. घर खर्च मला तुम्हीच देणार. तुम्हाला या धक्क्यातून सावरायला उशीर होईल कदाचित. मी निघते स्कूटीने. येते मी यश. मीरा गेली निघून, पण झणझणीत अंजन घालून गेली यशच्या डोळ्यात.